डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली महाड चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि बहुजन समाजाला पाणी पाषाण करून दिलं. अशा क्रांतीभूमीत चवदार तळ्यावर I love Mahad अशा नावाचे बोर्ड्स लावण्यात आलेत. हे बोर्ड हटवण्यासाठी बहुजन सेना संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष यांनी सलग चार दिवस महाड नगर परिषदमध्ये मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांना निवेदन दिलं आणि पाठपुरावा केला. आणि दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीसला बहुजन सेना आणि वंचित बहुजन आघाडी यांनी एकत्रित येत नगरपालिकेवर धडकले आणि मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देऊन चवदार तळे ह्या ठिकाणी लावण्यात आलेले I love Mahad हे बोर्ड तात्काळ हटवण्यात यावे, तरच आम्ही इथून उठण्याची भूमिका घेऊत. त्यांच्या ह्या आक्रमक भूमिकेची दखल घेत मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांनी बोर्ड काढण्याची बहुजन सेना आणि वंचित बहुजन आघाडी यांना शब्द दिलाय आणि संध्याकाळी सहा वाजता बोर्ड काढला जाईल अशी ग्वाही सुद्धा दिली आहे. आज बहुजन सेना संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष दीपेश भाऊ जाधव यांच्या पाठपुराव्याला यश आलंय आणि त्यांचं सगळीकडनं कौतुकही होत आहे.
आणि समतासाठी पराची कुठे त्यावेळेस बागेने आले, पाच किलोमीटर प्रवास या भलत्या ठिकाणी केलं. आपल्या जवळच RAIGAD ठिकाण आहे. मग.
अ, वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन सेना यांचे पत्र मला भेटलेले आहेत. त्यानुसार मी इंजिनियरांना आदेश दिलेले आहेत. संध्याकाळपर्यंत त्याची कारवाई होईल. सहा वाजेपर्यंत.